Ramakrishna Hari माऊली. मी सौ Shindubai Shelke सौ इथून बोलते. तर मला एक श्रीकृष्णाचं भजन म्हणायचं आहे. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. जरा पाट फुटत होती, नदी चांदणे वाहत होती. जरा पाट फुटत होती, नदी चांदणे झुकत होती. पाणी गृहिणी भरीत होती, सडा रांगोळी काढीत होती. जागा माणूस करून आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. बाळा गोपाळ खेळत होते, नदी नाल्याला डुंबत होते. बाळा गोपाळ खेळत होते, नदी नाल्याला डुंबत होते. घराघरात भांडत होते, कुणी चिकाट्या पेटीत होते. कथा कृष्णाची सांगून आलो, प्रभू विचार देऊन आलो. कथा कृष्णाची सांगून आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. कुणी वयाने झुकले होते, तन मनाने कचले होते. काही बरेच शिकले होते, वाद प्रेमाने घालीत होते. उभा माणूस करून आलो, प्रभू विचार देऊन आलो. उभा माणूस करून आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. कोणी संसारी विटले होते, अंधश्रद्धेने बसले होते. काही भोगात भोगात रुतले होते, काही भक्तीस मुकले होते. डोळा भक्तीचा देऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. डोळा भक्तीचा देऊन आलो, प्रभू विचार देऊन आलो. गावागावात जाऊन आलो, कथा कृष्णाची सांगून आलो. गावागावात जाऊन आलो, कथा कृष्णाची सांगून आलो. चला तर मंडळी, भेटूया उद्या. माझे हे गीत आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये गोपाल कृष्ण हरे, राधे कृष्ण हरे, गोपाल कृष्ण हरे, राधे कृष्ण हरे असे म्हणा. धन्यवाद.